ढोंगाचं राजकारण आणि राजकारणातलं ढोंग पुन्हा एकदा उघडं पडलं. करायला गेले एक आणि झालं भलतं. मित्रांनो, आपल्या राजकारणातले रंगढंग आपण नेहमी पाहतही असतो आणि त्यातले सगळे ढंग सुद्धा आपल्याला कळत असतात, दिसत असतात. यांना वाटतं लोकांना काही कळत नाही, पण लोकांना तर सगळं कळतं. ढोंगबाजी म्हणजे आपल्या राजकारणाची खरं तर दुसरी बाजू. ही दुसरी बाजू अनेकदा आपल्याला पाहावी लागते, ना इलाजानं का होईना. एखाद्यावर आलेलं एखादं संकट सुद्धा यांना राजकारण करण्याची एक चांगली संधी चालून आली आहे असं वाटतं. यांचं ढोंग लोकांना दिसतं, कळतं, लोक फक्त बोलत नाहीत आणि मग यांना वाटतं की आपण लोकांना व्यवस्थितपणे उल्लू बनवतोय, त्यामध्ये आपल्याला यश येत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी खचून पिचून गेलेला आहे. काही नेत्यांनी मात्र ही एक सुसंधी आहे राजकारण करण्याची असं मानून आपलं राजकारण करण्यामध्ये धन्यता मांडली अक्षरशः. अर्थात लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली सुद्धा. आता हे बघा, एकनाथ शिंदे यांनी मदतीच्या नावाखाली आपली केवढी मोठी जाहिरातबाजी करून घेतली. वाहनावर फोटो, त्या मदतीच्या किटवर सुद्धा फोटो एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांचे. संकटात सापडलेले शेतकरी सुद्धा यांना म्हणाले, अहो अशा पद्धतीने ही जाहिरातबाजी करून तुम्ही आम्हाला मदत देत असाल तर तुमच्या मदतीची आम्हाला गरज नाही, मदतीचा हा तुमचा टेम्पो तुम्ही परत घेऊन जा. आणि मग एवढं होऊन सुद्धा त्यावर एकनाथ शिंदे काय म्हणतायत बघा, अरे मदत बघा, फोटोकडे बघू नका. आता काय म्हणायचं याला तुम्ही सांगा मित्रांनो. लोकांनी बघावं म्हणून तर हे फोटो झळकवले. शेतकऱ्यांच्या संकटात हे राजकारण केलं ना, या मदतीत राजकारण होतं हे काही लपून राहिलेलं नाही, पण ही मदत म्हणजे सुद्धा एक ढोंग होतं हे सोलापुरात दिसून आलं. शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून सरकारी मदत कमी पडत असल्याचा थयथयाट केला. हा फोन त्यांनी स्पीकरवरून आजूबाजूच्या लोकांना ऐकवला. कॅमेरा सुद्धा समोर असताना जिल्हाधिकाऱ्यांचा फोन त्यांनी स्पीकरवरून सगळ्यांना ऐकवत राहिल्या. खरं तर त्याच्या या कृतीमध्येच बघा खरा दिखाऊपणा सुद्धा दिसून आला. आम्ही आमच्या पक्षाकडून लोकांना मदत करीत आहोत असं मोठ्या गर्वानं ह्या सांगत होत्या ज्योतिताई वाघमारे, पण दुसऱ्याच क्षणी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं पुरतं गर्वहरण करून टाकलं. शिंदे गटाच्या वतीनं मदत म्हणून तीन हजार लोकांसाठी फक्त दोनशे किट आणल्याची कबुली या वाघमारे यांनीच दिली. जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर बोलताना त्यांनी सांगितलं, आम्ही दोनशे किट आणलेलं आहे. लोक तीन हजार संकटात सापडलेले आणि शिंदे गटाच्या मदतीचे किट किती? दोनशे. मग आता या मदतीला ढोंग म्हणायचं की नको तुम्ही ठरवा.
जिल्हाधिकारी जे सोलापूरचे कुमार आशीर्वाद, त्यांना अखेर या ज्योती वाघमारे यांना सांगावं लागलं, अहो ताई अशा प्रसंगी तरी राजकारण करू नका. या ज्योती वाघमारे आधी बघा मोठ्या आवेशानं जोशाजोशानं बोलत होत्या, पण जसं जसं जिल्हाधिकारी यांच्याकडून गर्वहरण होत गेलं तसं तसं हळूहळू त्यांचा जोश कमी कमी होत गेला, तो त्यांच्या चेहऱ्यावरही दिसला आणि शेवटी आपला फोन बंद करण्याची नामुष्की त्यांच्यावर आली. ढोंगाचं राजकारण आणि राजकारणातलं ढोंग पुन्हा एकदा उघडं पडलं. करायला गेले एक आणि झालं भलतं. आता त्यानंतर पुन्हा काही नाही म्हणजे लोकांना न पटणारी बरीचशी सारवासारव देखील होऊ लागलेली आहे. पण आता कोणी किती जरी सारवासारव केली तरी जे लोकांना दिसायचं ते दिसलं, लोकांनी पाहिलं आणि लोकांना जे समजायचं ते लोकांना समजलंही. मित्रांनो, याला तुम्ही ढोंग म्हणाल की नाही, तीन हजार लोक, मदतीची किट दोनशे आणि आक्षेप, आरोप, तक्रार जिल्हाधिकारी यांच्या विरोधात. मग हे राजकारण नाही का? हे ढोंग नाही का? हे ढोंगाचं राजकारण नाही का? राजकारणातलं ढोंग नाही का? तुम्ही सांगा मित्रांनो. आणि हो, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.